अबोली या मालिकेच्या तीस मार्चच्या भागामध्ये फायनली आता खरा गुन्हेगार कोण, मनवाचा गुन्हेगार कोण, प्रिन्स कुणाला वाचवतोय, या ब्रेसलेटचं काय, हे सगळा उलगडा झालेला आहे. आणि तो माणूस दुसरा तिसरा कुणी नसून प्रतापराव आहे. प्रतापराव म्हणजे अबोली आणि प्रिन्स यांचे वडील. हो हो, आता प्रतापरावांचं सगळं सत्य अबोलीने कसं समोर आणलं, त्या ब्रेसलेटचं काय नाटक होतं, त्या रात्री प्रतापराव तिकडे का पोहोचले होते आणि हे सगळं कसं घडलं, अबोलीने हे कसं शोधलं, हे या एपिसोडमध्ये पाहूया. इकडे आता मनवा सांगत असते, अबोली वहिनी मी माघार घेते, मी इथून निघून जाते, कारण ना माझ्यामुळे तू धर्मसंकटामध्ये अडकत आहेस. अबोली म्हणते, मनवा तुझ्यावरील अत्याचार झालाय, तुला न्याय मिळवून देण्याशिवाय माझ्याकडे दुसरं कोणतंही पर्याय नाहीये. मी तुला वचन दिलंय की मी तुला न्याय मिळवून देईन आणि तुला काय वाटतं अंकुश सर तुला न्याय मिळवून न देता इकडून जाऊन देतील, असं काहीही होणार नाहीये. यावरती अंकुश म्हणतो, मनवा तू स्वतःला दोष करून घेऊ नकोस, जो कोणी खरा गुन्हेगार आहे ना त्याला आपण शिक्षा द्यायचीच आहे. इकडे प्रमिलाला खूप टेन्शन येतं, कारण खरा गुन्हेगार कोण आहे हे प्रमिला आणि भावना यांना कळलेलं असतं. तो खरा गुन्हेगार दुसरा तिसरा कोणी नसून त्या दोघींचा नवराच असतो. पण आता प्रमिला काही बोलत नाही. तितक्यात अचानकपणे आता मात्र इकडून पोलीस स्टेशनवरून अंकुशला कॉल येतो. क्रिशचा कॉल असतो तो. क्रिश सांगतो, अंकुश सर लवकर या, खरा गुन्हेगार इकडे आलाय, त्याने आपला गुन्हा कबूल केलाय आणि तो मला अटक करा म्हणून सांगतोय. मग अंकुश अबोलीला म्हणतो, अगं अबोली खरा गुन्हेगार पोलीस स्टेशनला आलाय आणि तो म्हणतोय की मीच गुन्हा केलाय. यावरती अबोली म्हणते, सर मी पण येणार. प्रमिला म्हणते, मी सुद्धा येते. त्यावरती अंकुश म्हणतो, नको तुम्ही इथेच थांबा, तुमची तब्येत बरी नाहीये. असं म्हणत अंकुश अबोली दोघं पोलीस स्टेशनला येतात, प्रमिलाला घरीच ठेवतात. इकडे आता खरा गुन्हेगार म्हणजे ॲक्च्युली खोटा जो भावनाने तयार केलेला असतो आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी, तो आता येतो आणि हो मीच केला गुन्हेगार, म्हणजे मीच खरा गुन्हेगार आहे, मीच हा अत्याचार केलाय, रात्री मला ती पोरगी आवडली, म्हटलं चला करूया मजा, म्हणून मी हे सगळं केलं, असं म्हणत निर्लज्ज माणूस आता तो गुन्हा आपल्या स्वतःवरती पैशासाठी घेत असतो. अंकुशला झटक्यात समजतं हा काही गुन्हेगार नाहीये. त्याच वेळेला त्याच गुन्हेगाराची बाजू घ्यायला किंवा त्याला लगेच जामीन मिळवण्यासाठी इकडे आता भावना आणि वकील येतात आणि भावना म्हणते, इतकी कसली चौकशी करताय, त्याने आपला गुन्हा कबूल केलाय ना, मग काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, बेड्या घाला आणि आत टाका, माझ्या प्रिन्सला बाहेर काढा, माझ्या प्रिन्सला सोडवण्यासाठी मी वकिलांना घेऊन आले. अंकुश म्हणतो, हो तर, पण माझं जे काम आहे ते मला करू द्या की, वकील साहेब काय करू ना, म्हणजे इन्व्हेस्टिगेशनचं काम माझं आहे ना, असं म्हणत अंकुश वकिलाला जाब विचारतो. भावना म्हणते, जे काय करायचं ते लवकरात लवकर करा, माझ्या प्रिन्सला लवकर सोडवा आणि याला आत टाका. अंकुश म्हणतो, अच्छा अच्छा, असं तुमची ऑर्डर मी आता ऐकणार का, थांबा मला माझी चौकशी करू दे. मग अंकुश हुशारीने चौकशी करायला सुरुवात करतो.
आणि ऑलरेडी अंकुश अबोलीचा प्लॅन ठरलेला असतो. मग अंकुश म्हणतो ठीक आहे, म्हणजे त्यावेळेला तुला जी मुलगी सापडली तिच्या डोळ्यावरती कोणत्या रंगाची पट्टी होती? तो म्हणतो काळ्या रंगाची पट्टी, त्याच्यावरती पांढरे डॉट होते. अंकुश म्हणतो कोणते कपडे घातलेले तिने? तो सांगतो चनिया चोळी घातलेली. अंकुश म्हणतो कोणत्या रंगाची? यावरती तो सांगतो गुलाबी आणि हिरवा रंग होता. अंकुश म्हणतो अरे वा, बरीच तयारी करून आलेला आहेस तू. यावर तो म्हणतो तयारी कसली? ज्या मुलीवरती मी अत्याचार केला मला नसेल का माहिती? अंकुश म्हणतो मग अत्याचार केल्यावरती कोणत्या गटारात तिला टाकलंस? यावर तो म्हणतो नाही नाही, मला ते काही माहीत नाही, माझं काम झालं मी तिला सोडून दिलं, मग नंतर पुढची अवस्था तिची काय झाली मला माहीत नाहीये. यावर ते मग मात्र अंकुश म्हणतो ठीक आहे, तुला जी शिक्षा कायद्याने असेल ती दिली जाईल, पण ती मुलगी सध्या आधी तुझ्या समोर येऊन तुला पहिली शिक्षा देईल आणि त्यानंतर कायदा तुला शिक्षा देईल. असं म्हणत आता मात्र त्या मुलीला बोलवा, मनवाला बोलवा असं अंकुश सांगतो आणि फायनली मोठा कार्यक्रम होणार असतो. इकडे आता मनवाला ऐवजी वेगळीच व्यक्ती समोर येणार असते. तोपर्यंत इकडे आता प्रमिला सांगते रमाताई मी निघते. रमा म्हणते असं कसं, तुमची तब्येत बरी नाहीये ना, तुम्ही आता इथून कुठेही जायचं नाहीये. यावर प्रमिला म्हणते अहो माझा फोन सुद्धा डिस्चार्ज झाला आहे, कुणाची फोन आला इमर्जन्सी तर? रमा म्हणते हे बघा फोन चार्जिंगला लावा, थोडं सूप केलंय ते पिऊन घ्या. आता मात्र अंकुश म्हणतो ठीक आहे, मी त्या मुलीला बोलवतो, ती तुला आधी शिक्षा देईल, त्यानंतर आम्ही शिक्षा देऊ. असं म्हणत आता भावनाला लेडी कॉन्स्टेबलला एका बाजूला घ्यायला सांगून आता क्रिशने त्या वकिलाला एका बाजूला घेतलेलं असतं. दोघांनाही बाजूला केल्यावरती मग मात्र मनवा बनून आलेली अबोली सगळ्यांच्या समोर येते. अबोलीला मनवा बघून आलेलं बघून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आता हीच खरी ट्रिक असते. आता अबोली समोर येऊन उभी राहते आणि म्हणते बोल, का केलास तू माझ्यावरती अत्याचार? यावर तो म्हणतो तू मला आवडलीस, तुझं किती थोबाड चिकन चिकन आहे म्हणून मला तू आवडलीस, मी केला अत्याचार. अबोली म्हणते लाज नाही वाटत तुला, त्या रात्री माझा चेहरा पाहिला होतास का तू? यावर तो म्हणतो हो, तुझा चेहरा न पाहिला झाले काय, फक्त डोळ्याला पट्टी होती, बाकी चेहरा मी सगळा पाहिला आहे. असं म्हटल्यावर ती अबोली चिडते आणि खाडकन एक थोबाडीत देऊन देते. तोपर्यंत इकडे भावना आणि वकील हे दोघं सांगण्याचा प्रयत्न करत असतात, अरे मूर्खा ही अबोली नाही, अबोली नाही. पण त्या आता मूर्खाला काही कळत नसतं. तो म्हणतो हो तूच होतीस तू, फक्त डोळ्यावरती पट्टी होती. फायनली आता हा खोटं बोलतोय हे सिद्ध झालेलं असतं. मग मात्र अबोली त्याच्या एक खाडकन थोबाडीत ठेवून देते आणि तू केलास माझ्यावरती अत्याचार असं म्हणत त्याला जाब विचारते. त्यावरती तो म्हणतो हो मीच केला अत्याचार. मग मात्र वकील येतात, भावना येतात आणि वकील पण त्याच्या एक थोबाडीत लिहून देतात, काय रे मूर्खा, तुला फोटो दाखवला होता आणि त्या मुलीचा, तरी पण तू मुलगी ओळखण्यात चूक केलीस, ही आहे का ती मुलगी? यावर तो म्हणतो काय, ही नाही ती मुलगी? मग मात्र भावना आणि वकील हे दोघं जण स्वतःच्या तोंडून खोटं कबूल करतात. अंकुश म्हणतो म्हणजे तुम्ही पण यात सामील आहात ना, टाका रे याला तर आत टाका, या वकिलाला पण आत टाका आणि ह्या बाईला पण आत टाका, खोटं बोलण्याच्या आरोपामध्ये या सगळ्यांना आत टाका असं म्हणत त्या आता खोटं बोलणाऱ्या माणसाला आत टाकलं जातं, वकिलाला आत टाकलं जातं. भावना मात्र बाहेर असते. भावना सांगत असते तुम्ही मला आत टाकू शकत नाही आणि टाकायचं असेल ना तर टाका टाका, पण मी कशी बाहेर येते ना ते सुद्धा बघा. यावरती अंकुश म्हणतो सोडा हिला सोडा असं म्हणत अंकुश भावनाला मुद्दाम मोकाट सोडतो सत्याचा उलगडा होण्यासाठी. खरा गुन्हेगार कोण आहे हे अंकुशला सुद्धा जाणून घ्यायची इच्छा असते. मग मात्र अबोली इकडे प्रिन्सकडे येते. प्रिन्सला म्हणते, प्रिन्स अरे आत्ता बाहेर एक माणूस आला होता, तो माणूस सांगत होता की त्यानेच हा गुन्हा केलाय, पण आता खरं सांगू तर मात्र हे सगळं खोटं आहे हे सिद्ध झालंय. त्याला ना छोट्या आईने पैसे दिले होते, छोट्या आईने पैसे दिले होते आणि त्यामुळे त्याने हे सगळं केलंय हे त्याने कबूल केलेलं आहे. तुला कळतंय का तू गुन्हा केलेला नाहीस हे मला माहिती आहे, पण हे सगळं तू कबूल का नाही करत आहेस? सांग ना प्रिन्स, तू कुणाला वाचवतोयस? प्रिन्स म्हणतो किती वेळा सांगू मी, मी कुणालाही वाचवत नाहीये, मीच केलंय हे सगळं. अबोली म्हणते प्रिन्स तू खोटं बोलतोयस. प्रिन्स म्हणतो तुम्हाला दहा वेळा सांगून कळत नाहीये, मनवाने बरोबर ओळखलेलं आहे, मीच आहे तो गुन्हेगार. अबोली म्हणते तू मला खरं सांग, हे ब्रेसलेट कोणत्या मित्राला घालायला दिलं होतंस का? यावरती आता प्रिन्स काहीच बोलत नाहीये. हे खानदानी ब्रेसलेट असतं, ते एक्सक्लुझिव्ह ब्रेसलेट फक्त आणि फक्त आता मात्र याच लोकांसाठी बनवलेलं असतं आणि त्यामुळे प्रिन्स काही बोलतच नसतो. तो म्हणतो प्लीज प्लीज मला एकट्याला सोडा, खरंच मी हे केलंय, मला या गोष्टीवरती पुन्हा काही बोलायचं नाहीये असं म्हणत प्रिन्स आपला गुन्हा कबूल करतो. पण अबोली म्हणते तू गुन्हेगार नाहीयेस, हे जोपर्यंत मी सिद्ध करत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. प्रिन्स तू कितीही स्वतःला त्रास करून घेतलास तरी तुला निर्दोष सोडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. फायनली अबोली घरी येते. अबोली घरी आल्यावरती आता मात्र ती म्हणते आई तू जेवून घे बरं. रमा सांगते अबोली अगं त्या जेवल्यात, म्हणजे त्यांचं जेवण झालंय, औषधं असतात ना त्यांची, म्हणून मी त्यांना जेवण ऑलरेडी दिलंय, मला असं वाटतं त्यांची आता तू औषधं दे. अबोली म्हणते ठीक आहे आई, चल तू रूममध्ये चल, मी पटकन तुझी औषधं घेऊन येते असं म्हणत अबोली आता प्रमिलाला आपल्या रूममध्ये नेत असते आणि तिची औषधं काढून देणार तितक्यात फोन वाजतो. प्रमिला म्हणते बघ ग अबोली कुणाचा फोन आहे. इथेच अबोलीला सगळं समजणार असतं. प्रमिलाचा फोन वाजतो, ताबडतोब अबोली फोन घेते आणि त्याच्यामध्ये असं काहीतरी बघते आणि ती म्हणते अच्छा, म्हणजे आत्ता मला कळलं की कुणाला वाचवण्यासाठी हे सगळं चालू आहे. आणि अबोलीला कळालेलं असतं की ते प्रतापरावच आहेत, आपले वडील. त्यांनी घाणेरडं कृत्य करून आपल्याच मुलाला या सगळ्यामध्ये अडकवून ठेवलेलं आहे. अबोली म्हणते अच्छा, म्हणजे हा तो गुन्हेगार आहे, खरा गुन्हेगार कोण आहे ते मला कळलंय, प्रिन्स नाहीये खरा गुन्हेगार, हा आहे खरा गुन्हेगार. आता सगळ्यांच्याच नजरा अबोलीकडे वळतात. अबोली नक्की काय बोलते आणि कुणाबद्दल बोलते कुणालाच काही कळत नसतं. त्यावेळेला मनवा म्हणते, वहिनी काय बोलतेस तू? मी ओळखले तो प्रिन्स आहे, तू प्रिन्सला वाचवण्यासाठी हे सगळं करतेस? अबोली म्हणते, नाही मनवा, मी पुराव्याशिवाय काही बोलतच नाहीये. माझ्याकडे पुरावा आहे की प्रिन्स हा गुन्हेगार नाहीये, तर गुन्हेगार ही दुसरी व्यक्ती आहे आणि प्रिन्स हे सगळं का करतोय हे मला कळलेलं आहे, तुला कळेलच. असं म्हणत आता अबोली डायरेक्ट पोलीस स्टेशनला कॉल लावते, सर खरा गुन्हेगार मला कळलेला आहे, असं आता ती अंकुशला सांगते. अंकुश म्हणतो, काय, कुणाबद्दल बोलतेस तू? अबोली म्हणते, सर मी तुम्हाला सगळं सांगेन, फक्त मी यायच्या आधी थोडीशी तयारी करून ठेवा. असं म्हणत अबोली काही फायनल तयारी करण्यासाठी अंकुशला सांगते आणि अंकुशला नाव समजल्यावरती तो सुद्धा हतबल होतो. म्हणजे प्रतापराव कधी आले, कसे आले, कुठे आले, कुणालाच काही कळत नसतं. फायनली अबोलीने मात्र आता प्रतापरावांना शोधलेलं असतं. तू तू हे सगळं घाणेरडं कृत्य केलंस, तुला मी सांगितलेलं होतं, तू आकाशात लप, पाताळात लप, तू कुठेही लप, तुला मी शोधून काढणारच, असं म्हणत प्रतापरावाला फरफटत पोलीस स्टेशनपर्यंत आणत आता अबोलीने सांगितलेलं असतं, सर हा आहे गुन्हेगार आणि ते आमचं खानदानी ब्रेसलेट जे मनवाने ओळखलेलं आहे. फायनली आता मात्र इकडे प्रतापरावांनी केलेली कृत्य पुराव्यासकट समोर आलेली असतात. म्हणजे एक बाप आपला मुलगा अडकलाय तरी सुद्धा गुन्हा कबूल करत नाही, मुलाला जेलमध्ये ठेवतोय आणि मुलगा बापाला वाचवतोय, यासारखं घाणेरडं कृत्य नाही. आता प्रतापरावांना अटक होणार आहे. अबोलीने बरोबर प्रिन्सला निर्दोष सोडवत प्रतापरावांना दोषी ठरवलेलं आहे.